तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने एक नवीन 426 घरांची योजना जाहीर केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध केलेली आहेत. आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी याची माहिती पाहत आहोत आणि तेथील संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. आणि असाच एक प्रकल्प आहे मित्रांनो, तो Dahisar या ठिकाणी आहे. वायू कोळते पाटील असं त्या प्रकल्पाचं नाव आहे आणि त्याच प्रकल्पाचा आपण लवकरच साईट व्हिजिट करून संपूर्ण आढावा घेऊन येणार आहोत की नेमकं ते घरे कुठे आहे. तुम्ही पाहू शकता मागची लोकॅलिटी, याच ठिकाणी हे Dahisar येथील प्रकल्प आहे. झाडामुळे ते बिल्डिंग दिसत नाही मित्रांनो, पण याच ठिकाणी तो प्रकल्प आहे ज्या ठिकाणी EWS उत्पन्न गटासाठी 4 घरे उपलब्ध केलेली आहेत. अतिशय प्राईम लोकेशन आहे, चांगलं लोकेशन आहे आणि याच्या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर हा आहे मित्रांनो कोळते पाटील वायू कोळते पाटील प्रकल्प, Dahisar या ठिकाणचा प्रकल्प आहे. झाडामुळे ते शूटिंग आपल्याला प्रॉपर येत नाही, बिल्डिंग प्रॉपर येत नाही, तुम्ही पाहू शकता. हाच प्रकल्प याच ठिकाणी EWS उत्पन्न गटासाठी जी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.